Pachora तालुक्यातील पहान येथील जुनी ग्रामपंचायत मागील भागात पाणी साचते व त्यामुळे रहिवास नागरिकांचे आरोग्य धोक्यात येते. बऱ्याच वर्षांपासून ही समस्या या गल्ली भागात भेडसावत आहे. थोडाही पाऊस झाला की पूर्ण प्लॉट भागात पाणी येथे जमा होते व येथील रहिवासी, येथील शाळेत जाणारे लहान मुलं व वयोवृद्ध नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. येथील रहिवासी यांनी बरेच वेळेस ग्रामपंचायतीस तोंडी तक्रार केल्या, परंतु दरवर्षाप्रमाणे आश्वासन देऊन या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, सदस्य यांनी पाण्याचा निचरा करून या गल्लीतील रहिवासी यांना रस्ता मोकळा करून द्यावा व पाण्याचा निचरा होण्यास उपाययोजना करून द्यावी, असे या भागातील रहिवासी यांच्याकडून आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मागणी करण्यात आली आहे.
आपली समस्या काय आहे? इथल्या पाण्या पाण्या इथे तुंबणाऱ्या पाण्यापासून तुम्हाला काय वाटतं?
आम्ही सात आठ वर्षापासून ग्रामपंचायतकडे तक्रार करत आहोत, तोंडी तक्रार देत आहोत, तरी त्याची काही विल्हेवाट लावत नाही. ते पाणी घरात घुसण्याचा संभव आहे व वापरण्याला सुद्धा त्रास आहे, आरोग्याला सुद्धा धोका आहे. आमच्या घरातील लहान मंडळी व वयस्कर मंडळी यांना अंग
जाण्याचा त्रास
आजारी.
अंगणामध्ये सुद्धा उतरता येत नाही, तरी याची विल्हेवाट लावावी, पाण्याची विल्हेवाट लावावी.
नोंद.
अच्छा बाबा, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
या पाण्याला आम्ही सरपंच, ग्रामसेवक, प्रत्येक सभासदाला बोलून बोलून आम्ही थकून गेलो. कोणी आमच्या तक्रार नोंद घेतली किंवा काही विल्हेवाट पाण्याची लावत नाही. फक्त आम्हाला आमच्याकडे फक्त मतं मागायला येतात.
फक्त बघून वादे करून चालले जाता.
हा, नुसतं हा म्हणतात, चालले जातात.
अच्छा, हा
मग फक्त मत घ्या, त्या टायमाला पाय पडतात.
हा बाबा, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आम्ही तक्रार अ, आपलं आम्हाला क- पाण्यापासून त्रास आहे, जाय येत नाही, खाली उतरता येत नाही. सरपंच ग्रामसेवककडे गेलो असता ते आमची तक्रार घेत नाही आणि आम्ही त्या लोकांशी, जे लोक पाणी जाऊ देत नाही त्यांच्याशी आम्ही वाईट व्हायला तयार नाही बुवा, असं ते अ, म्हणतात.
आम्ही तर घरातच संडास नाही. म्हणजे तक्रार
अच्छा, हा किती किती गल्यांचा रस्ता आहे तरी इथून?
चार तीन गेले आमचा.
तीन गल्ल्या तीन गल्यांचा रस्ता आहे.
तीन तीन ते चार गल्यांचा हा रस्ता आहे. ओके. इथून वापरणाऱ्यांना काही त्रास असा वाटत नाही, कारण अजूनपर्यंत काहीही तक्रार इथे लिहून घेतलेली नाही किंवा काही विल्हेवाट लावलेली पण नाही आहे. आणि इथं असंच पाणी जमत असतं आणि तुम्ही बघू शकता की घरांच्या पायथ्यांपर्यंत पाणी आहे आणि अ, पाणी घरात पण घुसण्याची शक्यता आहे आणि आरोग्य धोक्याची संभावना आहे. आणि पाणी थोडंही पाणी पडल्यास इथं पाणीचा प्रॉब्लेम आहे. इथं अ, म्हणजे पाणी तुंबल्याशिवाय राहत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.